लहान मुलं आजारी पडल्यानंतर घरात पटकन अशी काही बेसिक मेडिसिन्स आपल्याकडे असायला हवे. तसेच आपण कुठे फिरायला जाणार असतो बाहेर, तर आपल्याजवळ काही गरजेची औषधं ही आपण ठेवली पाहिजेत. आजच्या या व्हिडिओमध्ये एक फार्मासिस्ट म्हणून आणि एका लहान मुलीची आई म्हणून मी काही अशी आवश्यक बेसिक मेडिसिन्सची लिस्ट सांगणार आहे, ज्याची तुम्हाला मदत होईल अशी मी अपेक्षा करते. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. मेडिसिनमध्ये Paracetamol हे तुमच्याकडे असायलाच हवं. Paracetamol हे ताप आणि सौम्य वेदना ह्यांच्यामध्ये खूप उपयोगी पडतं. खूपदा काय होतं की बाळाला ताप येतो आणि ताप वाढत वाढत जातो. डॉक्टरांकडे जाईपर्यंत जर ताप खूप जास्त वाढला मग त्यामुळे फिट्स येण्याच्या शक्यतेचं प्रमाणसुद्धा खूप जास्त वाढतं. मग हे टाळण्यासाठी आपल्याकडे एखादं असं ताप कमी येण्यासाठीचं Paracetamol औषध हे असायला हवं. Paracetamolचा डोस कसा आहे? Paracetamol हे वजनानुसार आणि वयानुसार दिलं जातं. 5 ते 7 किलो वजनाच्या बाळाला 1 ml to 2 ml, त्याचप्रकारे 8 ते 12 किलो वजनाच्या बाळाला 2.5 ml ते 3 ml आणि 12 ते 16 किलो वजनाच्या बाळाला 3 ml to 5 ml पर्यंतचा डोस हा दिला जाऊ शकतो. Paracetamol सिरप हे दिवसातून 4 वेळा 6-6 तासाच्या अंतराने घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त डोस हा घ्यायचा नाही. 2 नंबरचा आहे Colicaid ड्रॉप. Colicaid ड्रॉप हा पोटदुखी, गॅसेस आणि कोलिकमध्ये खूप उपयोगी पडतो. Colicaid ड्रॉपचा डोस आहे नवजात बाळ ते 6 महिन्याच्या बाळाला 0.3 ml म्हणजेच 5 ड्रॉप्स आणि 6 महिने ते 1 वर्षापर्यंतच्या बाळाला 0.5 ml म्हणजे 8 ते 10 ड्रॉप हे दिवसातून 2 ते 3 वेळा आपण देऊ शकतो. 3 number ORS sachet. ORS sachet ही आपल्याकडे असायला हवी. ORS sachet ही डिहायड्रेशन, जुलाब किंवा वोमिटिंगमुळे जो बाळाचं डिहायड्रेशन होतं त्याच्यामध्ये खूप उपयोगी पडते. ORS sachet 2 महिने ते 2 वर्षापर्यंतच्या बाळाला 50 ml ते 100 ml म्हणजेच अर्धा कप प्रत्येक जुलाबानंतर आणि 2 वर्ष ते 10 वर्षापर्यंतच्या बाळाला 100 ml ते 200 ml म्हणजेच 1 कप प्रत्येक जुलाबानंतर. ORSचं द्रावण एकदा बनवून ठेवल्यावरती ते 24 तासांच्या आतमध्ये आपल्याला संपवायचं आहे. त्याच्यानंतर जर द्रावण उरलं असेल तर तुम्ही ते फेकून द्या आणि नवीन द्रावण बनवा. Zinc syrup जुलाबामध्ये आराम मिळवून देण्यासाठी Zinc सिरपचा डोस आहे 6 महिने ते 5 वर्षापर्यंत 2.5 ml दिवसातून एकदा, 5 वर्षावरील मुलांसाठी 5 ml दिवसातून एकदा.
Ondem syrup. Ondem syrup पण असायला हवं, कारण खूपदा असं होतं की प्रवासामध्ये बाळाला उलटी होते किंवा एखादा वेगळा पदार्थ खाण्यामध्ये आल्यानंतर सुद्धा जर उलटीचा त्रास होत असेल, अशावेळी एक Ondem syrup असायला हवं जे उलटीपासून बाळाला आराम देईल. Ondem सिरपचा डोस आहे 6 महिने ते 1 वर्ष 2 ml to 2.5 ml, 1 वर्ष ते 3 वर्ष 2.5 ml ते 3 ml 2 ते 3 वेळा, 4 वर्षावरील मुलांसाठी 3 ml to 5 ml दिवसातून 2 ते 3 वेळा, 8 तासानंतर आवश्यक तेव्हा खाण्याआधी. एकदा सिरप दिल्यानंतर ते पुन्हा 8 तासांनीच रिपीट करायचं आहे आणि शक्यतो खाण्याआधी हे सिरप तुम्ही देऊ शकता. नसल सलाईन ड्रॉप, जसं की नाझिवियॉन असेल, नॅसो क्लिअर असेल, हा ड्रॉप बाळाचं नाक गच्च झाल्यानंतर खूप उपयोगी पडतो. 1 ते 2 थेंब हे दोन्ही नाकपुडीमध्ये दिवसातून 3 ते 4 वेळा तुम्ही टाकू शकता. त्याचप्रकारे एक डायपर रॅश क्रीम, आपण बाहेर फिरायला जाणार असतो त्यावेळी डायपर घातल्यानंतर बाळाला किंवा तिथे जळजळ होऊ नये, खाज येऊ नये, अशावेळी खूप उपयोगी पडते. त्याच्यासोबतच एखादी बेटाडिन क्रीम, बेटाडिन पावडर किंवा निओस्पोरिन पावडर अचानक कुठे खरचटलं, कुठे जखम झाली अशावेळी खूप उपयोगी पडते, जी तुमच्याकडे असायलाच हवी. अशी काही मेडिसिन्स आपल्या घरामध्ये, तसंच आपण कुठे फिरायला गेलो तर एमर्जन्सीच्या वेळेस आपल्याला खूप मदत होते ह्यांची. प्रत्येक मेडिसिन्स हे वयानुसार, वजनानुसार त्याचा डोस असतो, त्यामुळे खूप जास्त प्रमाणात न देता जेव्हा त्याची जितकी गरज आहे तेव्हाच द्या. खूप जास्त जेव्हा एखादी गोष्ट वाढेल तेव्हा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. मी आशा करते की हा व्हिडिओ हा तुम्हाला उपयोगी पडेल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Priyanka's Pharmacyला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या लहानग्यांची काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.